नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे. असेच चांगल्या माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी सत्यमार्ग या चॅनेलला लाईक करून सबस्क्राईब करा. चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूयात. भारतात अशी अनेक भगवान शिव तसेच शिवलिंग असलेली मंदिरे आहेत, ज्याच्या दर्शनासाठी अनेक भाविक दुरून येत असतात. या मंदिरांबाबत अनेक आख्यायिका तसेच चमत्कारही सांगितले जातात. असंच एक मंदिर महाराष्ट्रातही आहे, ज्याच्याबद्दल असे सांगितले जाते की हे मंदिर पांडवांनी केवळ एका रात्रीमध्ये बांधले आहे. काय आहे यामागील नेमका इतिहास तसेच या मंदिरांच्या वैशिष्ट्यांबद्दल आपण जाणून घेऊयात. तर महाराष्ट्रातील मुंबईजवळ अंबरनाथ शहरात एक शिवमंदिर आहे, जे अंबरनाथ मंदिर म्हणून ओळखले जाते. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित असून अंबरेश्वर म्हणूनही ओळखले जाते. तसेच हे मंदिर पांडवकालीन मंदिर असल्याचेही म्हणले जाते. मंदिरात सापडलेल्या शिलालेखानुसार हे मंदिर 1060मध्ये राजा मंबानी यांनी बांधले होते. मंदिराविषयी भाविक म्हणतात की संपूर्ण जगात या मंदिरासारखे मंदिर नाही. अंबरनाथ शिवमंदिराजवळ असे अनेक चमत्कार घडतात, ज्यामुळे त्यांची ओळख वाढते. अंबरनाथ शिवमंदिर त्याच्या अद्वितीय वास्तुकलेसाठी प्रसिद्ध आहे. या मंदिराबाहेर दोन नंदीबैल आहेत. मंदिराच्या प्रवेशासाठी 3 मुखमंडप आहेत. आत गेल्यावर आपण सभामंडपापाशी पोहोचतो आणि सभामंडपानंतर 9 पायऱ्यांच्या तळाशी गर्भगृह आहे. मंदिराचे मुख्य शिवलिंग त्रिमस्तीचे आहे आणि तिच्या गुडघ्यावर एक स्त्री आहे, जी शिवपार्वतीचे रूप दर्शवते. हे मंदिर झाडांच्या मधोमध वसलेले आहे. या मंदिराच्या गर्भगृहाजवळ एक गरम पाण्याचे तळे देखील आहे. या मंदिराजवळ एक गुहा आहे, ज्याला पंचवटीला जाणारा मार्ग असल्याचे सांगितले जाते. युनेस्कोने अंबरनाथ शिवमंदिराला सांस्कृतिक वारसा म्हणून घोषित केले आहे. वालधन नदीच्या काठावर वसलेले हे मंदिर आंबा आणि चिंचेच्या झाडांनी वेढलेले आहे. तसेच या मंदिराविषयी पाहिले गेले तर या मंदिराची वास्तू भव्य आहे. देश विदेशातून अनेक लोक येथे दर्शनासाठी येतात. मंदिराच्या बाहेरील भिंतीवर शिवाची अनेक रूपे कोरलेली आहेत. यासोबतच गणेश, कार्तिकेय, चंडिका आदी देवदेवतांच्या मूर्ती पाहायला मिळतात. याशिवाय देवी दुर्गा राक्षसांचा नाश करते असे चित्रण तेथे आहे.
पौराणिक मान्यतेनुसार पांडवांनी वनवासात काही वर्ष अंबरनाथमध्ये घालवली. त्यानंतर एका रात्रीत मोठमोठ्या दगडांनी हे मंदिर बांधले असे सांगितले जाते. यानंतर पांडवांनी कौरवांच्या भीतीने हे ठिकाण सोडले. त्यामुळे मंदिराचे काम पूर्ण होऊ शकले नाही. हे मंदिर आजही उभे आहे. पौराणिक मान्यतेनुसार या मंदिराच्या आत आणि मंदिराच्या बाहेर ब्रह्मदेवाच्या किमान 8 मूर्ती आहेत. आजूबाजूला अनेक ठिकाणी ब्रह्मदेवाच्या प्राचीन मूर्ती आहेत. यावरून असे स्पष्ट होते की पूर्वी येथे ब्रह्मदेवाची पूजा केली जात होती. शिवरात्रीनिमित्त येथे जत्रा भरते. ही जत्रा 3 ते 4 दिवस चालते आणि या जत्रेमध्ये खूप मोठी गर्दी असते आणि भरपूर बाहेरून लोक या मंदिराच्या दर्शनासाठी येथे येतात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी कोणी चॅनेलला सबस्क्राईब नाही केलं चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचून जातील. धन्यवाद.